हरी जय जय जय. टाळी वाजवा सर्वांनी. हरी जय. रोहित महाराज काय वाजवता वा. हरी जय जय हरी जय जय हरी जय जय जय.
वा वा.
टाळी वाजवा टाळी. ए टाळ वाजवा टाळ.
सर्वांनी भजन करायचंय. टाळी वाजवा, भजन करा.
टाळी. हरी जय जय हरी जय जय हरी जय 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 जय. आ
ओ
हरी जय जय आ
ओ
हरी जय हरी जय जय जय. हरी जय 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 हरी जय जय हरी जय जय हरी जय जय हरी जय जय. वाजवा टाळी. हरी जय जय.
टाळी वाजवा, भजन करा.
हरी जय हरी जय जय हरी जय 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 हरी जय जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय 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 हरी जय जय हरी जय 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 विठोबा रखुमाई. हरी जय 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 विठोबा रखुमाई.
हरी जय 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 हरी जय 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 विठोबा रखुमाई. हरी जय जय हरी जय जय विठोबा रखुमाई.
हरी जय जय हरी जय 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 विठोबा रखुमाई. हरी जय जय हरी जय जय जय. टाळी वाजवा. हरी जय जय हरी जय जय जय.
हरी जय हरी जय जय विठोबा रखुमाई. हरी जय हरी जय जय विठोबा रखुमाई.
हरी जय जय हरी जय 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 हरी जय जय हरी जय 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 हरी जय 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 फुका बाबा हरी जय जय हरी जय जय हरी जय जय हरी जय जय
वाट
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय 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 हरी जय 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 विठोबा रखुमाई
टाळी वाजवा.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा
रखुमाई.
विठोबा रखुमाई जय जय रखुमाई हरी जय जय हरी जय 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 विठोबा रखुमाई.
हे विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. हरी जय जय हरी जय जय विठोबा रखुमाई.
Hello hello hello.
आवाज आवाज. हरी जय जय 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 हरी जय जय हरी जय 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 हरी जय जय हरी जय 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 हरी जय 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 हरी जय जय हरी जय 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 हरी जय जय हरी जय जय हरी जय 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 हरी जय
हरी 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 जय जय हरी जय जय हरी जय जय हरी जय जय राम.
हरी जय जय
हरी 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 जय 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 हरी जय जय हरी जय जय
हरी जय जय हरी जय
हरी जय जय हरी
हरी जय जय हरी जय जय जय
हरी जय जय हरी जय जय जय
हरी जय जय हरी जय जय हरी जय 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 हरी जय विठोबा रखुमाई।
हरी जय जय हरी जय जय विठोबा रखुमाई।
आ आ आ हरी जय जय हरी जय विठोबा रखुमाई। हरी जय जय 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 हरी जय
टाळी वाजवा, टाळी वाजवा.
हरी जय जय हरी जय जय विठोबा रखुमाई।
जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई।
विठोबा विठोबा विठोबा.
साध्या सोप्या भाषेमध्ये मी अभंग सोडवलेला आहे. आता मोजून पाच सात मिनिटात आपण देवाचे चरित्र, देवाच्या खोड्या बघूयात आणि चिंतनाला पूर्णविराम असणार आहे. आता सगळ्यांनी एकदा जोरात भजन होऊ द्या. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
रामकृष्ण हरी. दत्तात्रय भगवान की जय. ऐका, दहा मिनिटं कार्यक्रम चालेल, त्यानंतर सर्वांना आपल्याला प्रसाद घ्यायचाच आहे. पण नंतर तुम्ही ऐकायला मानसिकता थांबवणार नाही म्हणून मी महाराजांची आग्रहाने एक नम्र विनंती घेते की महाराज मला बोलू द्या. आजचे महाप्रसादाचे जे रवा.
आपण ज्याला शिरा म्हणतो आपला प्रसाद, तर त्या महाप्रसादातला जे मुख्य यजमान आहे, ज्यांनी शिरा दिलेला आहे, असे पंकज गोविंदा पाटील, जे पंकज सर गेल्या तीन वर्षापासून सहकार्य करतायत, त्या सरांसाठी जोरात एकदा टाळी होऊ द्या. त्यांनी एक लाख रुपयाचा शिरा तर सहज दिला, पण एक लिटर पाच किलो तेलही दिलं. त्या दिवशी आपण त्यांचा मन भरून असा मोठा सत्कार केला. त्याचबरोबर आपल्या गिरड गावातला गोड व्यक्तिमत्व जे सुरतमध्ये आज विराजमान आहे, त्यांनी महाप्रसादासाठी अकरा हजार रुपये पाठवले. नारायण दामा पाटील यांच्यासाठी सुद्धा टाळ्या झाल्या पाहिजे. आणि मंदिराला डिजिटल पाटी ज्यांनी दत्त बाबांच्या नावाने दिली, कापडणेकर युवराज महाजन दादांसाठी जोरात टाळी झाली पाहिजे. ते अजूनही काहीतरी देऊन जाणार आहेत, त्यांचा चेहरा सांगतोय, त्याच्यामुळे मी त्यांचंही स्वागत करतो. ज्यांनी बॅनर सेवा घेतली होती आदरणीय सागर रामराव पाटील, सागर दादा, लोकमान्य चौक जनरल स्टोर्स, श्रीराम जनरल स्टोर्स यांच्यासाठीही जोरात टाळी झाली पाहिजे. आणि गेल्या तीन वर्षापासून जे पत्रिकांसाठी यजमान मुख्य आहेत विठ्ठलराव रामराव पाटील, भाग्यश्री हार्डवेअरचे मालक, यांच्यासाठी सुद्धा जोरात टाळी झाली पाहिजे. पंचकृषीतील मानकी अंजनविरे, ओझर, अंतुर्ली, पिंपरखेड, भातखंडे, लोहकार, बांबरूड, पिंपळगाव, भडगाव, पाचोरा, मोढाडे ठीक गाड्या आलेल्या आहेत. सर्वजण वारकरी इथं आलेले आहेत, त्यांचे मन भरून आभार मानतो. कदाचित एखादं नाव सुटलं तर मनी नका तारीख. सर्वजण तुम्ही तोलामोलाचे अधिकारी आहेत. खानदेशाचे नामवंत गुरुजन महाराज मंडळी, अतिशय टाकीचं पाणी जसं गोड आहे तसं त्यांचा आवाज गोड आहे, असे सागरदादा नेमकर तुमचेही आभार की गेल्या तुम्ही आठ दिवसापासून इथं हजर होतात. गिरण्याचं पाणी जसं निथळ आहे तसे मधुरता ज्यांच्या आवाजात आहे असे मयूरजी महाराज तरवाडेकर यांचेही आभार. आणि वारकरी संप्रदायातल्या इंद्रायणीच्या काठावर साधनेचं गोड व्यक्तिमत्व मृदुंग म्हणून अख्ख्या महाराष्ट्रात नामवंत असणाऱ्यांचे रोहित दादा यांचेही आभार. आणि अख्ख्या महाराष्ट्रभर ज्यांना आपलं गिरड गावाचं नाव कानाकोपऱ्यात पोहोचवलं असे साऊंड सिस्टीमचे मालक छोटू काका आणि आमचा दादू यांचेही आभार. संपूर्ण भजनी मंडळ, भजनी मंडळाचे सर्व सहकारी यांचेही आभार. आणि सर्वात मोठे आभार गावातल्या प्रत्येक तरुणाचे की ज्यांनी या दहा दिवसात फार मोठं सहकार्य केलं, त्यांच्यासाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. फक्त तरुण मंडळीला एकच आग्रहाची विनंती करेन की तुम्ही हातात कुठलाही पदार्थ वाढायला घेतला तर फक्त समोरच्याची कोत पाहून वाढा, त्याला पण गरांगरा पुढे असं करू नका. प्रत्येकाने जेवतानाही रात्री मी बोललो, जितकं लागेल पोटात तितकंच घ्या ताटात, जितकं लागेल पोटात तितकंच घ्या ताटात. आपला प्रसाद जर उरत असेल तर ते पाप लागू शकतं. पहिले महिला वर्ग बसतील, महिलांनी वाढण्यासाठी सहकार्य करावं आणि सर्व तरुण बांधवांनी सुद्धा वाढण्यासाठी सहकार्य करावं.
पुरुषांनी घाई गडबड करू नये आणि महिलांनी एकदम घाई करू नये. आणि सर्व महिलांना एक विनंती राहील, मंदिरात महिलांनी जाऊ नये. नुकतीच प्राणप्रतिष्ठा झालेली आहे, ब्राह्मणांनी आम्हाला खूप नियमावली दिलेली आहे. असं नाही की फक्त एवढा महिना सव्वा महिना तरी तुम्ही ते पाळलं पाहिजे. म्हणून ज्या पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत संत भोजनाचे जेवढेही मानकरी आहे त्या सर्व मानकऱ्यांसाठी जोरात टाळी झाली पाहिजे. पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत ज्यांनी कीर्तनाची सेवा घेतलेली आहे आणि त्यांनी अतिशय दोन पैसे वाढवून दिले त्यांच्यासाठीही जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. मंदिर मंदिरातील पुजारी बाबांपासून तर संपूर्ण मंदिरातील पुजारी बाबांपासून तर संपूर्ण मंडळ, भजनी मंडळ असेल, सप्ताह मंडळ असेल, यांच्याही मनापासून आभार व्यक्त करतो आणि दादांना पुढची सेवा विराजमान करायला होतो. ज्यांना माळा घ्यायच्या आहेत त्यांनी ओरिजिनल तुळशीच्या माळा प्रल्हादजी महाराज पिंपरखेडकर आले त्यांच्याकडनं घ्यावे.
विठ्ठल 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 विठ्ठल
Chandrakant Patil यांचेही आभार.
भगवंताचा जन्म झाल्याच्या नंतर भगवंताला यशोदा मैयानं शृंगार चढवला. यशोदा मैयानं देवाला शृंगार दिला.
हरी जय जय हरी जय जय हरी जय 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 हरी जय जय.
थोडं राय ना काका.
बोलू नका दादा, बोलू नका.
हा,
स्वयंपाकी दादा बोलू नका. कोण बोलतोय नाही बोलतो, बोलू नका.
हरी विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
भगवंताचा जन्म झाल्याच्या नंतर भगवंताला यशोदा मैयानं शृंगार द्यायला सुरुवात केली, तयारी केली. ज्यांना आपल्या भाषामध्ये पोरगाले आंघोळ वगैरे करीस नाही, आपली भाषा मग मेकअप, तुम्ही त्याच भाषा मग बोलतस बा. आता बी सांगते ना त्या महाराजने सुद्धा मेकअप करेल होता हो माय. आता भगवंताला शृंगार दिलेला आहे, भगवंताला शृंगार दिला लहानपणी. आता थोडे भगवंत घरात रांगायला लागले. रांगायची पद्धत कशी होती माहितीये का? देवाची रांगायची पद्धत कशी होती?
तळवे तळ हात तळहात टेकीत, तळवे तळ हात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने लागत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने लागत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने लागत, तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
ए रंगन रंगनाथ गोम्या देखिला
नाथ गोम्या
देखिला.
तळवे तळहात तळवे तळहात टेकीत, तळवे तळहात तळवे तळवे तळहात तळवे तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत रांगत.
तडवे तडहात तडहात टेकीत, डाव्या गुडघ्यानं गुडघ्यानं रांगत. भगवंत गुडघ्या डाव्या गुडघ्यानं रांगत होते. तुम्हाला सांगतो, पोरग जर डाव्या गुडघ्यानं रांगत असन तर समजावं पोरग लई खोडकर निघणार आहे. जन्माला आल्याच्या नंतर पोरग सुरुवात करते ना चालायला, त्याच्या आधी रांगायला सुरुवात करतं. जर डावा गुडघ हा पहिले डावा गुडघ टेकीशी जर पिरस होईना ते घरमा समजिले हो. हा अहो, पुढे जाईस नाही काय काय किडा पाडीन सांगता यावं. हो. आता भगवंत रांगायला लागले, थोडे चालायला लागले, मग थोडे घराच्या बाहेर निघाले. कसे? हे देव सावड्या वर्णाचा पोर दिसतो नंदाचा, चाले मलफत मलफत. देव सावड्या वर्णाचा पोर दिसतो नंदाचा, चाले मलफत मलफत. हो चाले मलफत मलफत, चाले मलफत मलफत, चाले मलफत मलफत,
चाले मलफत मलफत, चाले मलफत मलफत, चाले मलफत मलफत, चाले मलफत मलफत.
देवाच्या माथे पिंपळ पान, अंगी कस्तुरी लेपन,
कस्तुरी.
देव सावड्या वर्णाचा पोर दिसतो नंदाचा, देव सावड्या वर्णाचा पोर दिसतो नंदाचा, चाले मलफत मलफत, हो चाले मलफत मलफत, चाले मलफत मलफत, चाले मलफत मलफत,
चाले मलफत मलफत, चाले मलफत मलफत.
भगवंत चालायला लागले. मग आता भगवंत चालायला लागले. आता सगळे सवंगडी जमा केले, सगळ्या गोवडा सवंगडींना सांगितलं, भैया आता तुम्ही गोकुळातले सगळे लोक आपल्या घरच्या गाई म्हशी.